शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? श्री स्वामी समर्थ. मी मस्तपैकी सकाळी 6 ते आता 6:30, अर्धा तास चाललेले आहे आणि किती सुंदर वातावरण आहे बघू शकता. अजून सूर्य महाराज, सूर्यदेवता पण उगवलेले नाही आहेत. अजून 15 मिनटं मला चालायचं आहे, अर्धा तास झालेला आहे. पण म्हटलं थोडा वेळ तुमच्याशी बोलावं. व्ह्यू खूप सुंदर आहे आणि मस्त वाटतं आहे चालायला, एकदम छान वाटतं की किती चालू आणि किती नाही असं वाटतंय. मी इतर वेळेस रस्त्यावर चालायचे, पण जेव्हा माझ्या डोक्यात आलं की आपण टेरेसवर चालू शकतो, तेव्हापासून तर माझ्या चालण्याचा उमेद खूप वाढली आहे. आणि तुम्ही पण मैत्रिणींनो रोज अर्धा पाऊण तास चालत जा. ज्या चालत असतील त्यांनी पण चाला आणि भराभरा चाला, गप्पा मारत कोणाच्या सोबत नाही, एकटं आणि भराभरा चालायचं. खूप छान इफेक्ट होतो आणि खूप आपल्याला दिवसभर फ्रेश वाटतं. ती एनर्जी आपल्याला दिवसभर पुरते. एक ग्लास कोमट पाणी, मध, लिंबू प्यायचं आणि एक तास, अर्धा पाऊण तास चालायचं आणि मग चहा प्यायचा. उठल्या उठल्या चहा कधीही प्यायचा नाही. बघा, हेल्थसाठी करा हे आणि नक्की माझ्याशी शेअर करा की ताई आम्ही पण चालू केलं. अजून खरोखर म्हणजे सकाळ पण व्हायची, पक्ष्यांचा किलबिलाट वगैरे आवाज येतोय. इतकं इतकं सुंदर वाटतंय, इतकं मोहक वाटतंय वातावरण की इथून जाऊच नाही वाटतंय. 15 मिनटं अजून चालणार आहे आणि मग जाणार आहे. अशा पद्धतीनं भरा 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 चालायचं आहे, एकदम हळू नाही चालायचं आहे. आणि मी मोठा राऊंडच घेते, एक असा इकडून आणि एक असा इकडून, त्यामुळं खूप छान वाटत आहे. तुम्ही पण उद्यापासून नक्की चाला किंवा नवीन वर्ष येत आहे 1 जानेवारीपासून तुम्ही नक्की सुरुवात करा आणि 1 जानेवारीपासून कंटिन्यू ठरवा की मी हे माझ्यासाठी करणार. मी कालसुद्धा तुम्हाला सांगितलं, स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःवर प्रेम करा आणि हे आजही सांगते की स्वतःसाठी वेळ द्या आणि स्वतःवर प्रेम करा. अजून उजाडलं नाही आहे पूर्ण, त्यामुळं माझा चेहरा जरा असा दिसतोय तुम्हाला, पण चला काही हरकत नाही. आता खाली गेले की भेटते तुम्हाला मी. आता वाजले आहेत 7:30, खाली आले, चहा पिला, माझं आवरलं. ओवी बसली अभ्यासाला, हे बघा सकाळी 7:30ला, कारण होमवर्क राहिला आहे. आणि मी बसली आहे तांदळीची भाजी निवडायला. आज तांदळीची भाजी आणि आमटी, भात, पोळ्या असा स्वयंपाक करणार आहे. तांदळीची भाजी मला खूप आवडती आणि माझ्या वडिलांना तांदळाची भाजी भातासोबत आवडती. म्हणजे प्रत्येकाची चॉईस किती वेगळी असते बघा, प्रत्येकाला वेगवेगळं काहीतरी आवडतं. सकाळी उठून चालून आल्यावर आत्ता भूक लागली आहे खरं तर, पण नाश्ता स्किप करून डायरेक्ट जेवणार आहे, लवकर जेवणार आहे, म्हणजे 10-10:30लाच जेवून घेणार आहे आणि मग माझ्या कामाला बसणार आहे. तर चला रुटीन शेअर करते तुमच्याबरोबर, तुम्ही माझ्यासोबत राहा.
बघा, भांडी घासेपर्यंत भाजी तयार झाली. यामध्ये आता थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालूया. छान लागते कुटामुळे भाजी. किंचित परतूया. पालेभाज्या ना फार शिजवायच्या नाहीत, नाही तर त्यातले सगळे न्यूट्रिशन्स निघून जातात. झाली एवढी परतली की भाजी आपली तयार झाली. एक 3 ते 4 मिनिटात, कारण काही जण पाणी वगैरे घालून शिजवतात, खरं त्याचा काही उपयोग नसतो. एवढी भाजी आमच्या तिघात पुरवते आणि म्हणजे आमटी करणार आहे त्यामुळं पुरेल. आज तुमच्याबरोबर मी चिंच गुळाची आमटी शेअर करणार आहे. आता त्यासाठी थोडंसं पाणी गरम करते चिंच भिजवायला. गरम पाण्यात चिंच भिजवली की ती छान भिजते.
हा असा डबा आहे बघा माझ्याकडे. इकडं असते चिंच आणि इकडं असतं आमसूल. डीमार्टमधनंच घेतला आहे 99 रुपयाला. खूप छान आहे, म्हणजे मला खूप आवडला. आता या गरम पाण्यात आपण चिंच घालूया, म्हणजे त्याचा कोळ लगेच निघतो. तशी चिंचेची चटणीसुद्धा आहे माझ्याकडे आज, पण आता जाऊ दे, तुम्हाला चिंच गुळाची आमटी दाखवायची आहे म्हटल्यावर एवढी चिंच बास होती. खरं जास्तच होईल, बघूया, जास्त झाली तर थोडी कमी करूया आपण. आता आमटीसाठी मी मसूर डाळ वापरते, कारण ना तुरडाळीनं खूप पित्त होतं म्हणून मसूर डाळ वापरणार आहे. कधी कधी तूर डाळ वापरते वरणासाठी, पण आमटीला मी मसूर डाळच वापरते किंवा मुगाची मग. आणि तांदूळ घेऊया. एवढा तांदूळ आम्हाला तिघांमध्ये भरपूर होतो. ओवी जाईल शाळेत जाताना भात आमटी खाऊन. आता या डाळीमध्ये घालायची थोडीशी हळद, थोडा हिंग आणि तेल. कुकर झालाय रेडी, आता लावून घेऊया. याच गॅसवर लावूया. आता भाजी काढून ठेवते. मस्तपैकी कुकरमध्ये 3 शिट्ट्यांमध्ये मसूर डाळ शिजते. ओवीच्या लहान डबा जो खाऊचा डबा असतो त्यासाठी मखाने फ्राय करून देणारे. हे असे असतात मखाने, काही काही माझ्या मैत्रिणींना माहीत नाही आहेत म्हणून दाखवते. हे मखाने. आता आपण कढई घेऊया. कढई तापवायची, त्यामध्ये तूप घालायचं, तेल नाही घालायचं, तूप घालायचं. तेल का नाही घालायचं, कारण आपल्याला हेल्दी बनवायचे म्हणून अगदी थोडंसं तूप, खूप नाही. हे आपलं घरचं तूप. थोडे काजू, थोडे बदाम, नसले शेंगदाणे घाला. मी शेंगदाणे सुद्धा घालते जेव्हा माझ्याकडे काजू बदाम नसतात, आणि जे असेल त्यात मी करते. आता आहेत काजू बदाम म्हणून काजू बदाम घालायचे. आणि खीर जर करायची असेल ना तर खीर पण मी तुम्हाला रेसिपी नक्की दाखवेन. छान होते मखाण्याची खीर आणि मुळात हेल्दी असते, छान असते, त्याच्याबरोबर हेल्दी असते.
तर तापलंय आता. काजू बदाम अख्खेच घालायचे, म्हणजे जातात मुलांच्या पोटामध्ये. थोडेसे फ्राय करून घेऊया. त्या तेलातच थोडं मीठ टाकायचं, म्हणजे साधारण आपला साबुदाण्याचा चिवडा कसा लागतो त्या टाईप लागतं, त्यापेक्षाही छानच लागतं. ओवी तर खूप आवडीनं खाते मखाने. आणि रोज एक तिचा खाऊचा डबा असतो, त्यात तिला काय द्यायचं, मग फळं देते किंवा काजू बदाम देते, शेंगदाणे देते, फुटाणे देते. हेल्दी त्याच्याकडे लक्ष असतं माझं. आज आता तांदळीची भाजी, पोळी आणि हे मखाण्याचा चिवडा असं तिला आज देणार आहे. छान फ्राय करून घेऊया. त्यानंतर यामध्ये मखाणे टाकायचे. मखाणे चांगले भाजून घ्यायचे. ह्यात आपण थोडंसं तिखट सुद्धा टाकू शकतो. टाकूया, थोडंसं तिखट टाकूया. तिखट किंवा चाट मसाला ह्याच्यामध्ये आपण घालू शकतो. मी आत्ता तिखट घालतेय. किंचित, जास्त नाही, कारण मग तिखट झालं की ते खाणार नाही. इतका सुंदर लागतो ना हा चिवडा की तुम्ही मुलांना कधीही करून द्या. डीमार्टमध्ये मखाने लगेच मिळतात आणि मला वाटते आता किराणा दुकानात सुद्धा मिळत असतील, कारण सगळ्यांनाच माहीत झालंय मखाने किती जुनेच आहेत हे, पण आता हे नव्यानं मसाला मखाने म्हणून विकायला सुद्धा असतात बघा, राजपुरोहित वगैरे अशा दुकानांमध्ये, स्वीट मीटच्या दुकानामध्ये. पण आपण जर घरी करू शकतो तर कशाला पैसे घालवायचे विकतच्या ह्याला. तर हा तिचा मखाण्याचा चिवडा थोडंसं दाबून बघायचं कुरकुरीत झालंय का नाही, अजून झालेलं, कुरकुरीत होऊन द्यायचं चांगलं. पद्धतीनं आपला मखाण्याचा चिवडा तयार आहे. चिवडा म्हणा किंवा स्नॅक्स म्हणा, छानपैकी तयार आहे. हे ठेवून घेते. गॅस माझ्याकडून गॅस बऱ्याच वेळा चालू राहतो. आणि आता मी करते ओवीसाठी पास्ता. आज बरेच आयटम होत आहेत, कंटाळा येणार आहे खरं तर. पास्त्यासाठी सगळ्यात आधी आपण थोडंसं पाणी बॉईल करून घेऊया.
बाउल कुठं माझा बाउल आहे
आहे.
त्याच्यातून दे, त्याच्यातून दे पास्ता. आणि पास्तासोबत काठीचा चमचा दे.
मला हे खरं आवडत नाही, पण ओवी हट्ट करते, तिला हवं असतं आणि मग असं वाटतं खातीये ना खाऊ दे. गव्हाचं आणलंय मुळात, म्हणजे गव्हाच्या पिठाचं आटा, त्यामुळं काही हरकत नाही आहे. आणि कुठले ते चीज मॅक्रोनी, चीज मॅक्रोनीचे असे ह्याच्यामध्ये. मी तर असलं कधीच खात नाही, कधी म्हणजे कधीच, अजून मी ह्याची चवसुद्धा पाहिलेली नाही आहे. पण मुलांसाठी सगळं करावं लागतं. आता इथलं सगळं आवरते आणि मग तुम्हाला चिंचगुळाची आमटी करून दाखवते, पास्ता दाखवते आणि मग चिंचगुळाची आमटी करूया आपण. चिंचेसाठी कोळ तयार आहे बघा, उकळले, यामध्ये घातले हा मायक्रोनी मसाला, व्हाईटच आहे पूर्ण. काय आवडतं मुलांना यामध्ये मला पण कळत नाही. मी आणलाय पण पहिल्यांदा पास्ता, मॅगी आणते पण पास्ता पहिल्यांदाच आणलाय. त्यात हे सगळं घालून घेऊया. त्याच्यावर आट्याचं आहे असं लिहिलंय म्हणून ठीक आहे, नाहीतर एवढा मैदा पोटात जाणं चांगलं पण नाही आहे. आता याला होऊ दे बारीक गॅसवर. तर हिचं काय म्हणतात त्याला, पास्ता तयार आहे. आमटीसाठी आपल्याला काय लागणार आहे सांगते. जिरं आणि खोबरं, सुकं खोबरं, थोडे जिरे घ्यायचे, भाजून घेतले, थोडीशी धनापूड, त्यातच धन्याची पूडच आहे तरी मी पुन्हा एकदा काढते मिक्सरमधनं. आणि हे खोबरं हे मिक्सरमधनं काढायचं. कांदा लसूण अजिबात वापरायचा नाही, कारण ही आपल्याला नैवेद्यासाठी आमटी आपण करतो आणि चिंचगुळाच्या आमटीत लसूण घालतच नाही. हे बारीक करून घेऊया. एवढे आयटम बनवायचे म्हणजे किचन थोडं मेसी होणारच, मेसी काय करणार तुम्ही.
हे बघा, अशी पूड तयार होते. ही आपल्याला वास पण छान येतो. ही आपल्याला आमटीला लागेल. थोड्या वेळानं दाखवते मी आमटी. आता आपण बनवूया चिंच गुळाची आमटी. त्यासाठी मी आधी पातेलं ठेवलंय. डाळ आपली कशी शिजली आहे बघूया. मस्त असा इंद्रायणी तांदळाचा गरम गरम भात तयार आहे. प्रचंड आवडतो आम्हाला सगळ्यांना इंद्रायणी तांदूळ. ही आपली मसुराची डाळ आणि तूर डाळीनं खरंच बरं का खूप पित्त होतं. मसूर डाळ खा, मूग डाळ खा, या शरीराला चांगल्या पण असतात आणि पित्तकारक पण नसतात आणि आमटी खूप सुंदर होते. थोडं हलवून घेतलंय रवीनं, डाळ हलवून घेतली फक्त. आणि हा चिंचेचा कोळ सुद्धा हलवून घ्यायचा रवीनं, म्हणजे ह्याच्यात सगळं उतरतं, त्याचा जो अर्क आहे तो. भरपूर चिंच गूळ, तेल घालूया आता. यामध्ये आता जिरं, खोबरं, मेथीचे दाणे, कढीपत्ता, हिंग, मोहरी हे सगळं घालून घेतलंय. थोडं तेल घालते अजून, कारण परतायला पाहिजे हे. आणि हे चांगलं असं परतून घ्यायचं. त्यानंतर घालायचा चिंचेचा कोळ. आता हा जास्त आहे, एवढा आपल्याला घालून उपयोग नाही, थोडा घालते कारण फार आंबट आमटी पण कोणी खात नाही. हा चिंचेचा कोळ घालून घेतला. पुन्हा एकदा हलवून घेऊया. त्यामध्ये घालूया हळद, तिखट पूड, पूड बरं का, म्हणजे कांदा लसूण मसाला नाही वापरायचा, तिखट पूड आणि गोडा मसाला. गोडा मसाला तुमच्याकडे नसेल तर गरम मसाला वापरा, पण गोडा मसाला घ्या. खरोखर गोडा मसाल्यानंच ही आमटी छान बनते. थोडीशी कोथिंबीर. मी तुम्हाला आमटी दाखवायची म्हणून आज सगळं कोथिंबीरीसहित आणले, नाहीतर मी भागवा भागवी खूप करते, तशी मी या बाबतीत खूप कंजूस आहे. पण आज तुम्हाला रेसिपी दाखवायची म्हटलं नाही, दाखवली तर व्यवस्थित दाखवायची. आणि आता पाणी लागेल आमटीला आपल्याला. यामध्ये शेवग्याची शेंग घातली तरीही आमटी खूप छान होते. आता हे किती छान परतून झालंय बघा, रंग तुम्हाला दिसू शकतोय. त्यानंतर घालूया ही शिजवलेली डाळ.
आणि यामध्ये पाणी. चव बघून नंतर थोडीशी चिंच गूळ काही वाढवायचं असेल तर आपण वाढवू शकतो. ही आमटी थोडी पातळ असते, पातळच बनवायची अशा पद्धतीनं. आता यामध्ये घालायचं मीठ. आणि मुख्य आयटम गूळ. गुळाच्या मी अशा जॅगरी बाईट्स आणते, म्हणजे चौकोन, कारण आमच्यात रोजच गूळ लागतो. हे 2 गुळाचे खडे यामध्ये घातलेले. अफलातून आमटी बनते. आमटी भात तुम्ही खाल पण तुमचं मन भरणार नाही, इतकी सुंदर आमटी लागते ही, आणि ती पण भातासोबत. चिंचेचा कोळ थोडासा अजून घालते, कारण गूळ आपण जास्त घातलाय, किंचित घालते अजून, बस एवढाच. आता उरलेला वाटीत घालून ठेवून टाकायचा, उद्या परवाच्या आमटीला होतो. आमटी झाली की तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीनं आपली आमटी उकळली आहे. अजून थोडा वेळ उकळून देणार, म्हणजे त्यामध्ये सगळा स्वाद उतरतो. हा जो फेस आहे ना, हा जाईपर्यंत उकळायची आमटी, मग त्याला छान असा कट येतो. तुम्ही पण नक्की करून बघा चिंचगुळाची आमटी, तुम्हाला नक्की आवडेल. एक पोळीच्या ऐवजी 2-3 पोळ्या खाल एवढं नक्की. आणि भात खाल, महत्त्वाचं म्हणजे ह्याच्याबरोबर छान लागतो तो भात, खूप सुंदर लागतो. आजचा व्हिडिओ छोटा झाला मोठा झाला मला काही माहीत नाही. सकाळी जी 5:45ला सुरुवात केली आहे ते आता जवळजवळ 9:30 9:45 वाजत आलेत. माझा व्हिडिओ चालूच आहे, त्यामुळे थोडा कट करत करत तुम्हाला दाखवेन. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि घरचेच कंटेंट मिळतील तुम्हाला, कारण मी जास्त कुठेही बाहेर जात नाही, बाहेर जायलाच होत नाही, वेळच नसतो. कुरिअरवाला पण घरी येऊन सगळे आपले जे कुरिअर असतात ते घेऊन जातात, त्यामुळं बाहेरचे ब्लॉग कमीच येतील, घरचे ब्लॉग जास्त येतील. ज्यांना ओवी हर्बल हेअर ऑइल आणि रोजमेरीचा शॅम्पू हवा आहे त्यांनी 7757949441 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करावा. तिथं त्या कॉम्बोची तुम्हाला किंमत सांगितली जाईल. केसांच्या सगळ्या तक्रारी त्यांना दूर होतात. कोंडा असणे, केस गळणे, केस रुक्ष होणे, केस पातळ होणे, हे सगळं त्यांना मी स्वतः दोन्ही बनवलेलं आहे, त्यामुळं हर्बल आहे आणि खात्रीशीर आहे, त्यामुळं ते दोन्ही तुम्ही घ्यावं अशी मी इच्छा व्यक्त करते. आणि आजचा छोटासा ब्लॉग किंवा मोठासा ब्लॉग इथंच थांबवते. आनंदी राहा, स्वस्थ राहा, हसत राहा, खुश राहा. अपेक्षा कोणाकडून ठेवू नका, निरपेक्ष आणि अगदी निस्वार्थी जीवन जगा. श्री स्वामी समर्थ.